थोड़ा बोलो, थोड़ा बोलो.
शेतकरी मित्रांनो, 66 पिशव्याचा वक्कल आहे. 3250ने हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. आज कांदा मार्केटमध्ये कांदा बाजारभाव तेवढा उच्चांक नाही आहे. कांदा बाजार शुक्रवार शनिवारप्रमाणे नाही आहे. हा तोच कांदा आहे जसा शुक्रवार शनिवार गेला होता 42-43ने, तोच कांदा आज 32.50ने गेलेला आहे. म्हणजे 3250, 32, 32.5 रुपयाने असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. बघूया पुढचा लिलाव.
25, 25 उसके थे, दोनों बोल रहे उनके 50.
तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या पुढचा लिलाव आहे हा 3050 रुपयाने असा गेलेला आहे. म्हणजे 3050 रुपये. ओके, तर याच्या पुढचा लिलाव बघूया. हा याच्या पुढचाच वक्कल आहे, पिवळा पडलेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही. हा कांदा गेलेला आहे 2000 रुपयाने. याच्यामध्ये सर्व मिक्स कांदे आहेत म्हणून हा 2000 रुपये असा गेलेला आहे. कांद्याची निवड व्यवस्थित झालेली नाही आहे, त्याच्यामुळं हा कांदा 2000 रुपये. ओला कांदा दिसतोय मला तरी. बघू शकता तुम्ही, ह्याची निवड व्यवस्थित केलेली नाही आहे तरी ठीक आहे. 2000 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. म्हणजे हा कांदा 1000 रुपयाला 50 किलो पडला. बघूया पुढचा लिलाव. हा कांदा बघू शकता तुम्ही, 2975ने गेलेला आहे. असा कांदा आता सध्याला लिलाव झालेला आहे. लिलाव इथं समोर चालू आहे. NND असा लिलाव व्यापाऱ्यांचं नाव आहे. 2975ने कांदा गेलेला आहे. 2975 म्हणजे 2975, 2.75 रुपये असा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. तोपर्यंत तुम्हाला अगोदर आज कांदा मार्केटमध्ये आवक किती आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 तारीख आहे, 18/2/2025 आणि आज आहे मंगळवार. तर शेतकरी मित्रांनो, कांदा जसा शुक्रवार शनिवारचा जसा कांदा होता तसाच पुन्हा फुरसंगी बियाणाचा कांदा आहे. आणि शुक्रवार शनिवारचा जो कांदा बाजार भाव होता म्हणजे 4000, 4200, 4300 असा कांदा बाजार भाव होता. आणि कांदा बाजार भाव आज तसा नाही आहे, कारण कांदा सारखा आहे, कांदा सेम आहे, पण आज कांदा मार्केटमध्ये कांदा बाजार भाव पडलेला आहे, भाव पडलेला आहे. शुक्रवार शनिवारप्रमाणे कांदा मार्केट नाही आहे. शुक्रवार शनिवारप्रमाणे जो कांदा होता तोच कांदा सेम क्वालिटीचा आहे. जरा काहीतरी 19-20 फरक असेल, पण भरपूर फरक तो पडलेला आहे कांदा मार्केटच्या बाजारमध्ये. बाजारभाव कमी झालेला आहे. हा बघू शकता तुम्ही, 3125 रुपये असा कांदा गेलेला आहे.
3125 रुपये असा कांदा गेलेला आहे. ह्याच्यामध्ये आता कांदा जरा खराब आहे, हे बघा, जरा म्हणजे बराच खराब आहे. हा घेणारा जर कोणी बघितला तर तो घेणार नाही. हा कांदा बघू शकता तुम्ही, इथं कांदा डागेला आहेत आणि खराब आहे, ओला पण दिसतोय. तर ठीक आहे, आज कांदा मार्केट एकूण सांगायला गेलं तर कांदा मार्केट सोमवार मंगळवार उतरलेले आहेत आणि आवक जास्त झालेली आहे. 290 गाड्यांची आवक आहे आज.
का जरा देखो रास्ता नहीं हुआ.
शेतकरी मित्रांनो, 137चा वक्कल आहे, इथं बघू शकता तुम्ही, 137 पिशव्या आहेत. तर हा कांदा कसा जातो आपल्याला बघायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे कांद्याची, 137. तर हा कांदा कसा जातोय बघू द्या, एक नंबर कांदा आहे.
3250 बोले, बोलेंगे क्या? 3250 बोले, 3250 बोय माले, 3250 बोय.
940, 940 आगे. अरे अरे
ले पोमे के
ओ यूजी क्वालिटी बोलते क्वालिटी.
सेम माल है, सेम माल है, काय फरक नाही.
मोठी वकल आहे शेतकरी मित्रांनो, 137 वकल, 137ची पिशवी आहे, मोठी वकल आहे, तुम्ही बघू शकता. हा कांदा नेमका कितीपर्यंत जाणार ते आपल्याला बघायचं आहे, चर्चा चालू आहे.
आज परिस्थिती नहीं है, बाजार पडलेला है, 30 गाड़ी आओगा बराबर में चलता है, समजून बराबर में करता हूँ. बोलो जी.
ओके, फायनली 3250 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, दाखवतो मी, 3250 रुपये. कांदा बाजारभाव एवढा शेतकरी मित्रांनो शनिवारप्रमाणे नाही आहे. 3250 रुपये असा कांदा गेलेला आहे. 2900 रुपयाचा असा कांदा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्या पुढचा जो कांदा गेलेला आहे 2300 रुपयाने गेलेला आहे. त्या कांद्यामध्ये या कांद्यामध्ये फरक काय आहे ते तुम्हाला व्यवस्थित लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, हा वक्कल 21 पिशव्यांचा आहे, 21 पिशव्यांचा वक्कल आहे, 2900 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभाव हा पडलेला आहे, टेन्शन घेऊ नका. आपल्याला गुरुवारचा कांदा बाजारभाव काय आहे ते बघायचा आहे. तर हा आहे 2900 आणि ह्याच्यापेक्षा लहान साईज असल्यामुळे हा 2300 रुपये असा कांदा गेलेला आहे.
बघूया पुढचा लिलाव.
ये माल से माला का हाँ ये सर करो जी।
3200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. NND यांच्या इथं लिलाव चालू आहे. आपण इथला व्हिडिओ बनवत आहोत. 3200 रुपये 32 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज कांदा बाजारभाव, कांदा आवक झालेले आहेत. 290 गाड्यांची आवक आहे. आज आहे मंगळवार, उद्या सुट्टी आहे. तर बघूया पुढचा लिलाव. 2825 रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याचा कलर बघा, चांगला आहे कांद्याचा कलर, कांदा पण क्वालिटी आहे, पण 2825 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव. लिलाव चालू आहे. 3125 रुपये असा कांदा गेलेला आहे. 2100 नाही, 2100 नाही, 3100, 2100 नाही, 3125, 3125 रुपये. तर बघूया पुढचा कांदा. शेतकरी मित्रांनो, तसंच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत आहे का? कांदा बाजारभाव तुम्हाला सोलापूर जिल्ह्यातनं तुम्ही बघत आहात. बघूया पुढचा लिलाव.
12, 12.5, 13 लिखो जी। SD करो, ये भी 13 रुपए SD करो।
1300 रुपयांनी कांदा गेलेला आहे. चिंगळी कांदा आहे, गोल्टा गोल्टी. बघूया 1300 रुपयांनी कांदा गेलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती आहे, व्हिडिओ आवडत असेल तर, व्हिडिओ माहितीपूर्वक तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा बॉस. आणि आज कांदा मार्केट जी आवक आहे 290 गाड्यांची आवक आहे. म्हणजे जेव्हा आपला कांदा आवक 140 आणि 160, 180 अशी आवक होती, म्हणजे शुक्रवार शनिवारचं बोलतोय मी, तेव्हा कांदा बाजारभाव 4000 रुपयेपर्यंत गेलेला आपल्याला माहिती होता, दिसलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, नुसतं आवकवरच कांदा बाजारभावावर फरक पडत असतो असं काही नाही आहे. तर मागणी किती आहे त्याच्यावर पण डिपेंड असते. मागणी असेल तर आवक कमी असू दे किंवा जास्त असू दे, कांदा बाजारभाव हा वाढलेला असतो. तर आता हा व्हिडिओ आपण इथं थांबवणार आहोत. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ मी सकाळच्या 10:30-11 वाजता बनवतोय. सुरुवातीचे बाजारभाव आहेत हे. आणि परत आता आपण लाईव्हला येणार आहोत. आणि उद्या सुट्टी आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, उद्या कांदा मार्केट तुम्ही 3च्या नंतर आणू शकता. एंट्री चालू असते, म्हणजे तुम्ही कांदा आणू शकता, उतरू शकता, पण त्याचा लिलाव होत नाही. उद्या सुट्टी आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि आपला व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असेच कांदा बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये टाकत असतो. मागच्या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार कांदा मार्केट जो होता 42-43 पर्यंत गेला होता. 4000च्या वर कांदा मार्केट होता. आणि आज सोमवार, मंगळवार, बुधवार कांदा बाजारभाव हे स्थिर आहेत, म्हणजे उतरलेले आहेत. स्थिर म्हणजे कमी झालेले आहेत, सॉरी. तर 35-36 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.